पुलवामा, पहलगाम आणि आता दिल्लीमधील घटनेनंतर देशाच्या गृह मंत्रालयावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. सततच्या इंटेलिजन्स फेल्युअर्समुळे देशाच्या सुरक्षा व्यवस्थेवरच घाव बसला असल्याची तीव्र प्रतिक्रिया विविध स्तरांमधून व्यक्त होत आहे. याच पार्श्वभूमीवर केंद्र सरकारवर आणि विशेषतः गृहमंत्री अमित शहा यांच्यावर तीव्र टीका होत असून गृहमंत्री म्हणून अमित शहा पूर्णतः नापास झालेले आहेत, असा थेट आरोप राजकीय वर्तुळामधून केला जात आहे. सदर घटनांमध्ये गुप्तचर यंत्रणा हे वेळेवर सतर्क का झाली नाही, त्याची माहिती देण्याची आणि कृती करण्याची क्षमता कोठे हरवली, या प्रश्नाने नागरिक अस्वस्थ झाले आहेत. टीकाकारांनी म्हटलंय की देशाच्या राजधानीत जर इंटेलिजन्स यंत्रणाचा हा दुर्दैवी दर्जा असेल तर सीमावर्ती भागात किंवा दहशतवादी कारवायांवरती नियंत्रण कसं ठेवलं जाणार आहे? दरम्यान काही भक्तगटांकडून या अपयशाचं पाप झाकण्यासाठी नेहमीप्रमाणे हिंदू मुस्लिम कार्ड हे खेळलं जात असल्याचं देखील आरोपकर्त्यांनी म्हटलंय. देशाच्या सुरक्षेऐवजी भावनांवर राजकारण केलं जातं आणि त्या धुरळ्यात खरी जबाबदारी झाकली जाते, अशी टीकाही करण्यात आली. 11 वर्षांपासून सत्तेत असलेला पक्ष प्रत्येक वेळी धार्मिक ध्रुवीकरणाच्या आधारे आपली चूक झाकण्याचा प्रयत्न करत आहे, पण देशाची सुरक्षा आणि सामान्य नागरिकांचा जीव याची किंमत या राजकारणामुळे चुकवावी लागत असल्याचं मत हे व्यक्त करण्यात आलंय. थोडक्यात राजकारणाचा खेळ सुरू आहे, पण देशाच्या सुरक्षेचा खेळ हा झाला आहे, अशी तीव्र भावना नागरिकांमध्ये उमटताना दिसत आहे.